हे बघ चालतोय कसा.
इव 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 पोटा.
अजून पाहिजे हिला.
पेंट वगैरे सगळं टाकलं त्याच्यात?
हो सगळं.
हा.
यावी बा आईची सारखी.
मग ती पण घमेल चावते.
ना ना आला गमेल आहे पुढे.
खाल्ला आलेस?
बारीक सरते ना त्याला.
हे बघा, ही गोली आणि हा कोंडा. आता बैलांचा आंबवण भिजवला जातोय.
थांबा आला.
हे बघा, बैलांना आंबवण खास माझ्या लोटूला, बाल्याला, कसऱ्याला आणि त्या आमच्या सोनीला, गाईना सगळ्यांना आंबवण भिजवायचं.
चालाय ताकद नाही.
आता खाऊ दे जरा, आता काम करायचं ना भरपूर.
आई.
मग हा काय याच्यात काय?
टॉनिक.
टॉनिक आहे ना, असू दे, खाऊ दे. थोडं थोडं टाकलास तरी लय झाला. हा कॅन कितीला मिळतो? तो घेऊन येतो मी.
800 रुपये.
टॉनिक आहे काय?
आहे अजून. आता काय चारा होईल काय रे पप्या? अजून एवढा आहे.
आता चारा होईल, आता वाला चारा होईल.
मग आता नको आणू, आता गरज नाही.
आता करेंगल किती होईल?
असू दे, आणू, काही नाही होत. खाऊ दे.
नको, पावसात बाधिकर होईल.
चारा प्लस तो
गवत हा आंबवण.
बाधिकार नाही काय खातील, खाऊ दे मस्त.
चौकशी आहे.
वास भारी येतोय हा? वासानेच खातील.
लेंडी आहे ना?
लेंडी पण आहे याच्यात.
आपण हा पण गाडी.
थांब थांब थांब, हा झाला. जास्त पण नको पाणी टाकू.
नाही, मिला खायला लागतो ना.
पेंट वगैरे सगळं टाकलं त्याच्यात?
हो, सगळं टाकलं.
हा.
गोळी टाकलेली आहे, भुसा टाकलेला आहे, गव्हाचा भुसा आहे आणि टॉनिक पण टाकला आहे.
हा. हा. ए घंट्या कुठं होत्या? तेच मी म्हणत होतो सकाळी.
घंट्या मारल्या होत्या, बैलाला घंट्या बांधतो.
हा, घंट्या बांध आणि त्या कसऱ्याला पण बांध.
हो.
तुला काटून आणि हा बांधून दे ना.
नको माझा मला. त्याचा काढ तिकडं आंबवण्याचा.
हो, कशाचं नको काढू.
मग तो तुझा काढतो नाणी.
हो, नाही, नाणीला म्हणतोय मी. घंटे बांधूया ना गळ्यात, बैलांच्या घंटी बांधूया ना वाजायला.
हो, गळ्यात घातला ना. हं? हो, वाजायला मग ते बांधायचं.
सांडू नको.
तीन. हो, मी काय काय टाकलं ह्याच्यात कोणत्याला?
अबू, अरे दोघ जण बैल, हा आंबोन हा आंबोन, दोघ जण संपूर्ण.
लेंडी टाकलेली आहे, भुसा
हा हा.
सोनी लगेच खाऊन मोकळी होईल हो.
आणि टॉनिक.
बैलांना आतापासून आंबवाय.
हो, आता खाऊ दे.
हो, चालू करा आता. आतापासून
आम्ही उपास राहतो, पण त्यांना खाऊ दे.
डायलॉग पाहिजे करू नको. हा व्हिडिओ चालू आहे ना, काय पण.
बघ हसते तरी.
मजा करायची. बैल दरवर्ष
हात धु, हात धु. हा, बस.
आणि थोडंसं पाणी अजून.
शेतीत एवढा नांगरणी जोखाड ओढणं साधी गोष्ट नाही, त्यामुळे त्यांना ताकद येऊ दे ते खाऊन.
त्यांचं एका मग आता गोली रात्री घ्यायची पण नाही गरज नाही, बरं झालं आता तो मोकळा वाटेल. जर लयच वाटलं तर मग घे दोन.
ए त्या एक हे तीन गमेल कुणाला लोटू?
हे बैला ना.
हा.
आणि हे दोन बाय, हा एक जास्त आहे ना, हा दोन बैल आणि
कसऱ्याला मग मी कसऱ्याला पण घेतले हो ना.
गाईला आणि त्या कसऱ्याला आणि त्या पोरीला बारक्या.
शक्ती.
कपडे त्याचा आंबवण भिजवलेला आहे आणि बैलांसाठी घेऊन चाललो.
पाऊस तिथे येतात.
त्याला बाहेर काढू.
सावकाश चल.
कचऱ्याला बाहेर काढू.
कशाला?
कसऱ्याला.
नाही रे बा, मला आज जोर नाही वाजता येऊ दे.
मला एवढे.
वाजता येऊ दे.
सावकाश हा.
तर दुसरा उलट.
धक्का एक ठेवतो.
देव का हातावर?
नाही घेत.
माझ्याशी बाबा.
सावकाश चला. मी सीतना सावकाश चला. नानी आम्ही येत आहो. मग हे कोण करणार? हे आधी घालू नका, नाही तर झुजतील बैल.
पटकन ठेवायचं. थांब, आधी मी सोनीला नाही, ती सगळी फॅमिली बैलांची ओली ती सोनीला घालता.
आणि बैलांना घालू.
आधी सोनीला.
हो.
आणि ह्या शक्तीला, शक्तीचा घे, ते बैलांना पण दोघांनी नेऊ.
कसऱ्याला आणि
शक्तीला, कचरा आणि शक्तीला मिक्स.
घातलीच नाही ना? कसऱ्याला घातलेस?
खाते.
बालाला घातलंस? बालाला लोटूला आणि सोनीला.
हो. ते तिथं आहे पुढे.
हा, घालू दे, हो दे तयार.
हो. आणि बैल चांगलं होतं.
बैल हो दे चांगलं खटाखट, परत आणू आपण.
हो कसऱ्या कचरा खाते बघ ना. पार्वती पण खायला लागली बघ. बाई असू दे. त्यांचा वाटणीचा हे केलेला.
पार्वती नाही खाणार. ए सांडू नको करत कार्ट्यानं.
हा आपला हमे नांगराचा तयार कुठला बैल होता तो सांग.
तयार.
त्याला आजपासून आम्ही कोंडा चालू केलेला आहे.
हा बघ कसरा.
हा
हा कसरा.
मस्त.
बघ आहे का बैलांमध्ये?
हो.
नाही आहे बरोबर.
तो कसरा.
हा बा कचरा. तुला काय वाटतं, चालेल तो नांगरकी करेल?
तुम्हीच करी. ती गाईचा व्हिडिओ पुढं कर ना.
काल चालला नाही तिचा असू दे.
हा
गाय व्हिडिओ नीट कर ना.
हो.
बैला तसा बैलांचा पुढं पुढं करीत जा गमेल वरती असं.
तू पुढं करतात.
लोटूला पण खाऊ दे.
हे संपत आलंय बघ.
हा कचरा आहे आमचा. हा बैल
लय लावरी.
तो कालपासून नांगराला चालायला लागलाय तो.
गमेल आहे पुढे.
खालना आलेस?
चल करताय आंबवान.
हा बी खूप आनंदी होतो एखादा छोटासा वासरू नांगराला चालायला लागला की, कारण आमच्या वाड्यात काय काय पाडे असतात ते चालतच नाहीत, त्यामुळं
पण नाही
असं ते. सोनीने पण खाल्लं ना लगेच.
रोज तुम्हाला संध्याकाळी
हा
खाल्ला मग
दोन टाइम.
तिचा पातल केलाय आणि तर बैलांना जाईल. लेडा ऐकत नाही अगदी. तिला पातल केलाय पाणी.
संकू लोटूला आणि बाला कुठे? हा खाऊ दे. हा आपला लोटू शिंगाचा, हा लोटू आपला.
बल दोन बल घे.
हा उजवी जरा कमी पडतो. हे बघ
बा लोटू झाला काय?
बाला खातोय. हा बाला बैल आमचा. दोन्ही बैल आमचे खूप शांत आहेत.
लोटूचा मोप आहे अजून खमेल्यात.
संपला कॅप संपला.
हिला आयडिया काय केले, स्वतःच खाऊन लगेच दुसऱ्यांचा खायला तयार होते, म्हणून पाणी
हो हो
पातळ करायचं
वाटलंय तिच्यात थोडासा. आता स्वतःच गजगज खाते आणि दुसऱ्यांचा घमेल लगेच ओढणार.
लोटू तर संपला.
बरा झाला बाल्याला संपव.
असं त्यांना बरं वाटलं असेल आज. लोटू
हा दोन दोन टाइम घालतो आता, तयार होते बैलांना चांगली.
तुम्ही
संपला आणि चांगली करतो.
तुम्ही दरवर्षी मेहनत करून आम्हाला खूप तांदूळ देता, त्यामुळं तुमचा हक्क आहे खाण्याचा.
हे बघ चाटतात कशी ती. हे बघ घरी कसऱ्या पण खायला लागला, आंबवण बरा झाला.
असं ते आज नाही, आज पण तिला भेटायला लागेल ना.
खाऊ दे.
हिचा घेर बघ केवढा येतो, हे पोट बघ केवढा येतो हिचा. हिचं शक्ती नाव ठेवलेलं आहे ना आपण.
लोटून झाला काय? बालाजीला टाक लोटूला जरा तिच्यात.
हा
टाकतो टाकतो.
खाऊ दे त्याला. बघ बैल किती गुणी आहेत बा आपलं. तर इथं साईडला बसलाय, मारतायत शिंगा बिंगा.
गमेल लोटून झाला असलं तर हा बाजूला घे बा.
हे असं बैल भेटणं म्हणजे नशीब लागतं.
ते अवधीर गोडी घमेल चावती, तोंडात घेणार नाही, सोडणार नाही.
टाक पाणी म्हणजे जरा गमेल तरी चांगला विसळून खाईल.
ये ये ये
का ती बघ, ती बघ, अरे अरे
यायला खाऊन नाही देणार.
संपला संपला
घेतला ना गमेल तोंडात, बस शिंग मारेल.
खाऊन नाही देत.
घमेल बाजू मा बाजूला घे. हा जा हो मांग
संपला शाप संपला त्याचा पण संपला.
येसन हो तुला.
घे गमेल, त्याचं पण घे.
बा
उचल गमेल, उचल तू मागो. हे झाला
हो बाला बघ, बाला बघ. <laughs> तीच जाऊ तुझ बघ यांची.
ते मानू मारू ते बघ बघ
हे मम्मी
पार्वती पार्वती
यांची जुजाजुज बघ यांची.
बघ पोरी यावरी बघ आईची सारखी.
हा
मग ती पण घमेल चावते.
हा ना आला आवरी बघ काय ती.
दे
ते पण होत
अण्णा
दे
झालं शाबास. तुला कशी तयार करतो बा तिकडं कशी तेवढी करायची ना.
तू चाल फक्त.
ह्यांचे काय जुजाजूज चालले?
मला माहित आहे ना यांच्या सवय आहे. आंबवण घालायला आवरी भारी.
असू दे, खाऊ दे. त्यांना आज समाधान वाटलं असेल.
वाया नाही लावायचं. गमेल घासून ठेव सोने.
<laughs> दुवाई करू नको.
दादा.
तर हे खाईल ती चावेल इकडे हो.
अरे ती होती.
ते राहू दे आता. हा खाऊ दे तुला.
गणेशान भरून येतात, चला.
अण्णा काय करते? ह्याला आपण
दादा पायानं गुताड कुठून येतोयस?
जास्त नाही याचा. जास्त नाही ना मी शान.
भरता मी का भारी.
मी गमेल टाकतो, तू भरून दे का मी भरू दे इकडे.
टाकता पण चला तुम्ही.
नाही भरतो मी थांब.
मस्ती करतो सगळ्या.
पोटभर खाल्लास ना, अजून पाहिजे? आता नाही, उद्या परत नांगराला चालायचं आहे. हा उद्या परत चू मायला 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 मायला.
बघ आता ही जागा देते काय मला.
चा पोटभर खाल्ला ना आंबवान तू पण.
अरे.
हे बघ चालतोय कसा.
इव, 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 इव. पोटा.
अजून पाहिजे हिला.
असं घरात भरावं. आता काठी पण आहे माझ्या, बघूया गाडी घेऊन जा. ताई बरे आहेस ना? बरोबर आलेस? बरं बरं. ही गाडी घेऊन घेऊया, एकच गाडी घेऊया, एक माझी. हा लाव, ही पर्सनची गाडी आहे. आत लाव.
माझी गाडी रे टाकली रिपेअरली, भाऊजींची आहे.
भाऊजींची आहे का? बरं बरं.
माझी गाडी ही.
<laughs> शाही नाही.
माझी शाही नाही.
हा हे अजून उद्या, आता आता नाही.
तो काय
मी कुठं आला बघितला?
एकदाच नसतो खायचा, पचत नाही.
होय. सोनीच्या पोटाचा तोंडाखालनं आला.
चाय.
पाठीला जागा नाही.
अजून?
हो बघायचं.
जा आता आराम कर आता.
शिवाय लात मारेल नको.